Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. सगळ्यात आधी तर माफी मागते की आज पुन्हा एकदा बुलेटिन सुरू करायला बराच उशीर झालेला आहे त्याबद्दल. तर अधिवेशनातनं एक महत्वाची माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे आता अंतिम आठवडा प्रस्ताव आज सादर होण्याच्या आधी काल समोर आलेली ही माहिती आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये अध्यक्षांनी काय निर्देश दिलेले आहेत त्याबद्दलची बातमी जाणून घेणार आहोत. आणि महत्वाचं ते म्हणजे की आजी माजी मंत्री जे आहेत ते हनी ट्रॅपमध्ये अडकल्याच्या संदर्भामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे आणि माहिती मागितलेली आहे सरकारकडे. कोणी माहिती मागितलेली आहे, नेमकं काय विधानसभा अध्यक्ष बोललेले आहेत हे या बातमीतनं आपण जाणून घेणार आहोत. नारायण राणेंना कोर्टातल्या एका प्रकरणामध्ये धक्का बसलेला आहे. हे प्रकरण कुठलं आहे आणि हा धक्का नेमका काय आहे याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. आणि त्याच्या पुढे बातमी आहे ती म्हणजे की अगदी काही महिन्यांपूर्वी भारत हा युद्धाच्या उंबरठ्यावर होता, किंबहुना जवळजवळ युद्धाला सुरुवात झाली होती. पण अशातच आता युद्धाबद्दलची चर्चा सुरू असताना, शस्त्राबद्दलची चर्चा सुरू असताना CDS जे आपले संरक्षण दल प्रमुख आहेत त्यांनी उपस्थित केलेले सवाल, त्यांनी दिलेली माहिती किंवा त्यांनी केलेले उल्लेख हे एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की देशभरामध्ये वादळ निर्माण करू शकतात. तर सगळ्यात आधी आपण काल विधानसभेमध्ये झालेल्या एका बातमीच्या अनुषंगानं माहिती घेऊया. ही बातमी स्फोटक अशासाठी आहे, महाराष्ट्रामध्ये या बातमीच्या संदर्भामध्ये चर्चा सुद्धा झाली होती. बातमी सांगण्यापूर्वी हे सांगणं गरजेचं आहे ते म्हणजे की आजी माजी मंत्री हे हनी ट्रॅपमध्ये अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात आली, त्याच्या संदर्भातल्या बातम्या आणि आणखीन काही मजकूर जो आहे तो माध्यमांमध्ये आला होता. पण हीच माहिती किंवा हाच मुद्दा काल विधानसभेमध्ये सुद्धा उपस्थित करण्यात आला. या सगळ्या संदर्भामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते nana patole यांनी विधानसभेमध्ये माहिती दिली आणि त्यांनी असं म्हटलंय की आजी माजी जे राज्यातले मंत्री आहेत आणि काही महत्वाचे अधिकारी आहेत ते हनी ट्रॅपमध्ये अडकले असण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी या गोष्टीचा सुद्धा उल्लेख केला ते म्हणजे की या माध्यमातून सरकारची काही गोपनीय माहिती सुद्धा लीक झालेली असू शकते, बाहेर गेलेली असू शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच ही बातमी अत्यंत महत्वाची होते. पण इतक्यावरच नाही तर nana patole यांनी ही माहिती देत असतानाच विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा या संदर्भामध्ये सूचना केलेल्या आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की सरकारनं या मुद्द्यांची नोंद घ्यावी असं विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. बातमी थोडी आणखीन पुढे जाते. कशी पुढे जाते तर हनी ट्रॅपच्या माध्यमातून गोपनीय माहिती, सरकारी गोपनीय माहिती बाहेर पडल्याचा दावा किंवा तशी शक्यता असल्याचं nana patole म्हणतात. आणि इथं एक बातमी आलेली आहे. बातमी जी आहे ती आपली नाहीये आणि वर्तमानपत्रामध्ये आज छापून आलेली आहे, म्हणून याचा आवर्जून उल्लेख करायला हवा की ही बातमी नेमकी काय आहे. तर जसं मी म्हटलं त्याप्रमाणे काही दिवसांपूर्वी हनी ट्रॅपमध्ये आजी माजी मंत्री अडकल्याची शक्यता असल्याच्या बातम्या आल्या होत्या.
काल विधानसभेमध्ये हा मुद्दा आला, पण ही बातमी अशी आहे किंवा या आता आपण जे माहिती सांगणार आहोत ती अशी आहे ती की या सगळ्या संदर्भामध्ये गोपनीय चौकशी सुरू झाल्याची चर्चा आहे असं म्हटलेलं आहे. तर ही बातमी आहे लोकमत वर्तमानपत्राची, लोकमत न्यूज नेटवर्कनं दिलेली ही बातमी आहे. मुंबई आणि नाशिक अशा दोन भागातून आलेली ही बातमी आहे. त्यात असं म्हटलंय की नाशिकसह राज्यातल्या काही राजकीय नेते, आजी माजी मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी सेक्स स्कॅन्डल आणि हनी ट्रॅपमध्ये अडकल्याच्या चर्चेनंतर खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणाचे पडसाद विधिमंडळात उमटल्यावर या सर्व प्रकरणांची गोपनीय चौकशी सुरू झाल्याची चर्चा आहे. आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले असल्याची माहिती त्यांनी सांगितलं की nana patole यांनी दिलेली आहे. तसंच काही गोपनीय माहिती बाहेर गेली असल्याची सुद्धा शक्यता आहे असं सुद्धा सांगितलं आणि त्यांनी मागणी केली की सरकारनं याबद्दलचं निवेदन द्यावं, या मुद्द्याची नोंद घ्यावी असं rahul narvekar यांनी सांगितल्याचं सुद्धा या बातमीत म्हटलंय. पण नाशिकमध्ये पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना राज ठाकरे यांनी हनी ट्रॅप आणि सेक्स स्कॅन्डलची माहिती दिल्यानंतर खळबळ उडाली आहे. या विषयाची राजकीय प्रशासकीय वर्तुळात आणि विविध माध्यमांमध्ये जोरदार चर्चा आहे. विधिमंडळात nana patole यांनी प्रश्न उपस्थित केल्याने पोलीस यंत्रणाही खळबळून जागी झाली असून नाशिकमध्ये या प्रकरणाची गोपनीय चौकशी सुरू असल्याचं समजतं. दरम्यान या प्रकरणी आमच्याकडे अधिकृत तक्रार नाही, या चर्चा केवळ माध्यमातून आपल्याला कळल्या असल्याचं नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलं. नाशिक शहरातल्या मध्यवर्ती भागात असलेल्या एका तारांकित हॉटेलमध्ये महसूल विभागातल्या काही सनदी अधिकारी, नेते सेक्स स्कॅन्डलमध्ये अडकल्याची जोरदार चर्चा माध्यमांमध्ये आहे. काही व्हिडिओ क्लिप महिलांकडे असून त्याद्वारे या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल केले जात असल्याच्या चर्चेनंतर आता शहर पोलीस यंत्रणेच्या गोपनीय शाखा, विशेष शाखा, गुन्हे शाखांकडून याबाबत माहिती घेतली जात असल्याचं समजतं. नेमक्या संबंधित महिला कोण आहेत, सेक्स स्कॅन्डलचा प्रकार कोणत्या हॉटेलमध्ये घडला, नाशिकमधले नेमके कोण आणि किती वरिष्ठ अधिकारी यामध्ये आहेत याचा तपास आता पोलीस यंत्रणेकडनं केला जात आहे. या प्रकरणाची व्याप्ती केवळ नाशिकपुरती नसून राज्यातले अनेक नेते अडकल्याचे सांगितले जात असल्यानं सर्वत्र या प्रकरणाचा शोध घेतला जात असल्याचं समजतं. सेक्स स्कॅन्डल संदर्भात ठाण्यात 3 महिलांनी तक्रारी केल्याची देखील चर्चा असली तरी अशा प्रकारे कोणतीही तक्रार नसल्याचं ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितलं. ही बातमी मुद्दामून आपण वाचून दाखवलेली आहे. विधानसभेत झालेला हा मुद्दा आहे, राज्यातल्या आजी माजी मंत्र्यांच्या संदर्भातला हा मुद्दा आहे, सरकारी अधिकाऱ्यांच्या संदर्भातला मुद्दा आहे आणि त्याही उपर सरकारी माहिती, गोपनीय माहिती लीक झाल्याचा सुद्धा या सगळ्या बद्दल आरोप होतोय. आता या माहितीच्या अनुषंगानं दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे की विधानसभेमध्ये जे अध्यक्ष आहेत, विधानसभा अध्यक्ष, त्यांनी दिलेले निर्देश ते म्हणजे की हे मुद्दे बघा, आणि त्याचबरोबर या बातमीत आलेला उल्लेख किंवा ही जी लोकमतची बातमी आहे त्यात केलेला उल्लेख ती म्हणजे ही गोपनीय चौकशी सुरू आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये काय माहिती समोर येते, खरोखर ही माहिती समोर येईल का हे बघणं महत्वाचं आहे. असंच एक प्रकरण या अधिवेशनामध्ये नाना पटोलेंनीच काढलं होतं, ते म्हणजे की कशा पद्धतीनं काही महत्वाच्या चे फोन जे आहेत ते टॅप केले जात आहेत याच्याबद्दलचा आरोप करण्यात आला होता. सरकारकडनं माहिती घेण्यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी कोण कोणाच्या संपर्कात आहे हे जाणून घेण्यासाठी अशा पद्धतीनं फोन टॅपिंग होत आहे असा आरोप हा nana patole यांनीच अधिवेशनामध्ये केला होता आणि आता nana patole यांनीच हा मुद्दा सुद्धा अधिवेशनामध्ये आणलेला आहे. निश्चितच या जो हे म्हणजे हे जे प्रकरण आहे त्याचे पडसाद राज्यामध्ये उमटतील, पण शक्यता अधिक आहे ती म्हणजे की या प्रकरणाबद्दल गोपनीय चौकशी होऊन गोपनीय पद्धतीनं कारवाई केली जाईल किंवा मग इतर कारवाईची पावलं जी आहेत ती उचलली जातील. अर्थात आता अधिवेशन जे आहे ते संपत आलेलं आहे, पण याचबरोबर जर आपण पाहिलं तर कुठेतरी या सगळ्या संदर्भामध्ये ही जी माहिती आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावर जी आहे ती समोर आल्यानंतर मग कशी कारवाई केली जाते हे बघणं महत्वाचं आहे. यात एक महत्वाचा उल्लेख आहे तो म्हणजे नाशिकचा आणि त्या खालोखाल उल्लेख आहे ते म्हणजे की ठाण्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या तक्रारी आल्याचा आणि त्यामुळे नाशिक आणि ठाणे या दोन भागांना केंद्रित न करता आसपासच्या भागांमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भातली चौकशी सुरू आहे आणि राज्यातल्या अनेक नेते याच्यामध्ये अडकले असण्याची शक्यता आहे. हा जो मुद्दा या बातमीमध्ये आलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. अधिवेशनाच्या दृष्टीनं हा मुद्दा महत्वाचा का आहे हे मी सांगितलेलं आहे. सरकारी गोपनीय माहितीच्या संदर्भामध्ये जेव्हा उल्लेख येतो त्यानंतर या सगळ्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती अत्यंत महत्वाची होऊन जाते. आज अंतिम आठवडा प्रस्ताव येणार असला तरी सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर आजवर अनेकदा या विधिमंडळामध्ये, विधिमंडळाच्या बाहेर आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की मागच्या काही महिन्यापासून सातत्यानं सवाल उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि सरकारच्या गोपनीय माहितीच्या संदर्भामध्ये जेव्हा प्रश्न येतात त्यानंतर पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये सवाल उपस्थित केले जाऊ शकतात. मंत्र्यांशी आणि अधिकाऱ्यांशी निगडीत ही बाब असली तरी सुद्धा सरकारी गोपनीय माहितीशी निगडीत ही बाब असल्यामुळे याच्यावर अधिक लक्ष दिलं जाऊ शकतं. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे नारायण राणेंच्या संदर्भातली. narayan rane यांना कोर्टामध्ये एके ठिकाणी धक्का बसलेला आहे. अर्थात हे प्रकरण आहे ते म्हणजे संजय राऊतांच्या मानहानी प्रकरणाच्या संदर्भामध्ये. या प्रकरणामध्ये खरं तर जर आपण पाहिलं तर narayan rane यांनी एक याचिका दाखल केली होती आणि ही जी याचिका आहे ती फेटाळून लावण्यात आलेली आहे. नारायण राणेंना एक समन्स पाठवलं होतं माझगाव कोर्टानं आणि ते त्याच्या विरोधामध्ये narayan rane हे सत्र न्यायालयात गेले होते. तिथनं सत्र न्यायालयानं हे जी नारायण राणेंची याचिका आहे ती फेटाळलेली आहे आणि त्यामुळे माझगाव कोर्टामध्ये आता जेव्हा हे संजय राऊतांचं मानहानी प्रकरण आहे त्याच्याबद्दल सुनावणी होईल तेव्हा नारायण राणेंना तिथं उपस्थित राहावं लागेल. अर्थात याबद्दलची जी बातमी आली आहे ती बातमी सामनामध्ये आलेली आहे, हा देखील उल्लेख केला पाहिजे. यात असं म्हटलंय की वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य करणारे भाजपचे खासदार narayan rane यांना आज मुंबई सत्र न्यायालयानं चांगलाच झटका दिला. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची बदनामी केल्याप्रकरणी माझगाव न्यायालयानं बजावलेल्या समन्सला आव्हान देणारा राणेंचा अर्ज अतिरिक्त सत्र न्यायाधीश SR Nawandar यांनी फेटाळून लावलाय. न्यायालयाच्या त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं इथं सगळी जी माहिती आहे ती समोर आलेली आहे.
भांडूपच्या कोकण महोत्सवात 15 जानेवारी 2023ला संजय राऊत यांच्या विरोधात बोलल्याप्रकरणी माझगाव दंडाधिकारी आरती कुलकर्णी यांनी नारायण राणेंना समन्स बजावलं होतं. या समन्सला विरोध करत सत्र न्यायालयात राणेंनी हा अर्ज केला आणि समन्स रद्द करण्याची मागणी केली होती. आणि त्यानंतर राणे यांनी केवळ बदनामीच्या हेतूनं शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्याबाबत बेताल विधानं केली होती. राऊत यांची प्रतिमा मलिन करणं हा एकमेव उद्देश असल्याचा दावा त्यावेळेस ॲडव्होकेट सार्थक शेट्टी आणि ॲडव्होकेट प्रकाश शेट्टी यांनी केला होता. बातमी आहे ती म्हणजे की नारायण राणेंना आता माझगाव कोर्टामध्ये संजय राऊत मानहानी प्रकरणी जाण्याची म्हणजे जावं लागणार आहे आणि हे प्रकरण पुढे समोर होऊ शकतं, जाऊ शकतं असंही आपण म्हणूयात. म्हणजे मोठ्या प्रमाणावर याच्याबद्दलची चर्चा होऊ शकते, कारण जर आपण पाहिलं तर narayan rane हे नेहमी ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर बोलत असतात, पण मोठ्या प्रमाणावर ते ठाकरेंवर बोलत असतात आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर संजय राऊतांचं हे जे मानहानी प्रकरण आहे आणि ज्याच्यामध्ये नारायण राणेंवर आरोप करण्यात आलेला आहे की नारायण राणेंच्या विरोधात आहे, हे प्रकरण गाजू शकतं किंवा आपण असं म्हणूया ते म्हणजे मोठी चर्चा याची होऊ शकते. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी अत्यंत महत्वाची आहे, देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे. दोन बातम्या या प्रकरणामध्ये आपण जाणून घेणार आहोत. एक तर संरक्षण दल प्रमुखांनी दिल्लीतल्या एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना केलेले हे उल्लेख अत्यंत महत्वाचे आहेत. आयात शस्त्रांच्या संदर्भामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे, कशा पद्धतीनं युद्ध सज्जतेच्या संदर्भामध्ये याचे संदर्भ लागतात हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आयात शस्त्रास्त्रांवर आणि जुन्या पद्धतीच्या शस्त्रास्त्रांवर युद्ध सज्जता किंवा युद्ध म्हणजे युद्ध जिंकली जाणार नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, का महत्वाची गोष्ट आहे हे आपण समजून घेऊयात. पण आधी संरक्षण दल प्रमुख अनिल चौहान यांनी काय म्हटलेलं आहे ते समजून घेऊयात. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की जुनाट शस्त्रास्त्रांची युद्धे कधीच जिंकली जाऊ शकत नाहीत. भारतातल्या शस्त्रास्त्रांचे आधुनिकीकरण करण्याची गरज आहे. परदेशातून आयात करण्यात आलेल्या तंत्रज्ञानावर आपले वाढत असलेलं अवलंबित्व भारताच्या लष्कराची युद्धनीती कमजोर करते आहे. आणि तसंच त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये बोलत असताना आणखीन एक उल्लेख केलाय ते म्हणजे की स्वदेशी CUAS अर्थात counter unmanned aerial system anti drone यंत्रणा गरजेची आहे हे आपल्याला ऑपरेशन सिंदूरवेळी लक्षात आलं आणि अद्ययावत संरक्षण प्रणालीसाठी आपल्याला गुंतवणूक करावीच लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की आपण पाहिलं की आपण परदेशातनं म्हणजे फ्रान्स किंवा या भागातनं जी युद्धासाठीची शस्त्रास्त्र घेतो त्याच्या अनुषंगानं सुद्धा सवाल उपस्थित केला गेलेला आहे किंवा त्याच्या अनुषंगानं सुद्धा सवाल उपस्थित केले जातील. शस्त्रास्त्र विकत घेत असतानाच कुठेतरी भारताला सुद्धा शस्त्रास्त्र निर्मितीसाठी सज्ज होण्याची आवश्यकता आहे. हे राजकारण संसदेमध्ये पेटू शकतं, कसं पेटू शकतं हे आपल्याला पुढच्या येत्या काळामध्ये पाहायला मिळेल. काही विशिष्ट व्यापाऱ्यांना या सगळ्या संदर्भामधले म्हणजे कॉन्ट्रॅक्ट्स देणं किंवा या विशिष्ट संदर्भामध्ये परवानगी देणं याच्यावरनं सवाल उपस्थित करण्यात आला होता. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर भारतानं म्हणजे भारताची शस्त्र ताकद किती मोठी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न भारत आणि पाकिस्तानमध्ये जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा करण्यात आला होता. या सगळ्यांना छेद देणारी बातमी ही अशा पद्धतीनं समोर आलेली आहे. अनिल चौहान यांनी केलेल्या या उल्लेखानंतर ही माहिती समोर आलेली आहे आणि त्यामुळेच भारताकडनं तसंच भारतीय नेत्यांकडनं आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की भारतातल्या एकंदरीतच सरकारकडनं ज्या पद्धतीनं भारत हा अधिक युद्धसज्ज आहे किंवा कशा पद्धतीनं पाकिस्तानला हरवण्यासाठी जास्त ताकदवान भारत आहे हे सांगण्याचा प्रयत्न झाला होता. पण अनिल चौहान यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे पाकिस्तान हा ठीक आहे, एक छोटं राष्ट्र किंवा कायम पाकिस्तानला भारत हरवत आलेला आहे म्हणून, पण इतर राष्ट्रांनी किंवा अशी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर चीन किंवा इतर राष्ट्रांकडनं जर का हल्ला झाला तर मग आपली युद्ध सज्जता किती आहे याच्यावर सुद्धा प्रश्न निर्माण करणारी ही माहिती आहे. एकंदरीतच या सगळ्याचे पडसाद सुद्धा उमटण्याची शक्यता आहे. देश पातळीवर या सगळ्यामधला मोठा विवाद होऊ शकतो, वाद होऊ शकतो असं म्हटलं गेलेलं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या तीन महत्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.